नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नेहमीप्रमाणेच आपली मराठी चॅनलमध्ये. जुनी बालभारती इयत्ता चौथी एकोणीसशे ब्याण्णव या काळातील पुस्तकामधून मी जो धडा घेऊन आला आहे त्याचं नाव आहे प्राण वाचवले. आणि या पुस्तकाच्या अनुक्रमणिका विभागामध्ये लेखकाचे नाव काय नमूद नाही, त्यामुळे सदर लेखकाला मी आभार मानून हे वाचण्याचा प्रयत्न करत आहे. चला तर मी तुमच्यासाठी वाचतो प्राण वाचवले. तानबा आता ऐंशी वर्षाचा झाला होता. आयुष्यभर त्याने कष्ट केले, कातडी कमावली, चपला जोडे तयार केले आणि कुटुंब पोसले. त्याला दोन मुले होती, त्यांना त्याने शिकवले. त्यातल्या एकाने कानपूरला स्वतःचा कातडी कमवायचा मोठा कारखाना काढला. दुसरा लष्करात वरच्या हुद्द्यावर चढला होता. तानबाला आपल्या कर्तृत्वामुळे खूप समाधान वाटत होते. मुले त्याला त्याच्याजवळ राहायला बोलावत होती, पण तानबा गाव सोडून जायला तयार नव्हता. या लहानशा गावाने मला पोसले आहे, मोठे केले आहे. या गावचे ऋण आहे माझ्यावर. माझ्या गावातच खूप करमते मला, तुमच्याकडे येणार नाही, असे तो मुलांना सांगे. आता त्याला पैशाची कमी नव्हती, तरी तो स्वस्त बसेना. शाळेत जाणाऱ्या शेजारच्या बनीचे फाटलेले बूट तो शिवून देई. शिवरामच्या चपलेचा अंगठा ठोकून देई. शहरात मुलाखतीला जायला निघालेल्या निळकंठाच्या बुटाला तो चकचकीत पॉलिश करून देई. ही सगळी नवी पिढी तानबाला खूप मान देत असे. तानबा स्वतः देखील लिहायला आणि वाचायला शिकला होता. आकाशवाणी आणि दूरदर्शनवरच्या बातम्या तो नियमाने ऐकत होता. माणसे माणसांच्या जीवावर उठलेली पाहत होता. निरपराध लोकांची हत्या झालेली तो ऐकत होता. निरपराध लोकांची हत्या झालेली ऐकत होता आणि अस्वस्थ होत होता. शहरात गुंडगिरी करणारे भोवतालच्या लहान सहान गावांनाही उपद्रव देत. तानबाच्या गावालाही त्याची झळ पोहोचत होती. समाजात गुंडगिरी वाढलेली आहे याचे त्याला अतोनात वाईट वाटे. तानबा अतिशय दुःखी कष्टी होत होता. त्याचे कौलारू घर गावच्या वेशीवरच होते. रात्री उशिरापर्यंत त्याला झोप लागेना. तो उठून पडवीती शांत झोपलेल्या गावाकडे समाधानाने पाही, पण मध्येच आठवण झाली की त्याचे मन विषण्ण होई. एका रात्री तो असाच पडवीत उभा होता. पावसाळ्याचे दिवस होते. आभाळ भरून आलेले होते. वातावरणात श्वास गुदमरत होता. अधूनमधून भुंकणाऱ्या कुत्र्याच्या दुरून येणाऱ्या पुसट आवाजाखेरीज सर्वत्र सामसूम होते. ती भेडसावणारी शांतता तानबाच्या मनाला उगीचच कुरतडत होती. तेवढ्यात दूरवर माणसांची हालचाल दिसू लागली. एवढ्या रात्री कोण येतंय गावाकडं? शहराच्या गुंडाशिवाय कोण भटकणार आपल्या गावाकडे एवढ्या रात्री?
काय उद्देश असेल यांचा बरं? तानबा स्वतःशीच म्हणाला. तानबाने दूरवर नजर फेकली. त्यांच्या हातात काठ्या आणि बंदूकही असाव्यात असे जाणवत होते. तानबा ते जाणून घ्यायला उत्सुक झाला. पण एवढ्या रात्री घराबाहेर पडायचे ते कशासाठी? त्या टोळक्याला आपली शंका आली तर ते आपला जीव घ्यायलाही कमी करणार नाहीत. मग त्याला कल्पना सुचली. आपण शेजारच्या शहरात बाजाराला जायला निघालोत, पायी पायी असे भासवूया. रात्री निघालो की सकाळपर्यंत पोहोचेन असे सांगूया. तानबाने लगेच पिशवी काढली. त्यात काही जुने काही नवे असे लहान मोठे जोडे चपला भरल्या आणि ती पिशवी खांद्यावर टाकून तो त्या माणसाच्या दिशेने निघाला. त्या माणसांचे बोलणे त्या शांत वातावरणात त्याला आता स्पष्ट ऐकू येत होते. गावच्या सरपंचाला मारण्याचा त्यांचा मनसुबा त्याने ताडला. तो चिंतित झाला. गावचा सरपंच हा देव माणूस होता. गावची तो निस्वार्थपणे सेवा करीत होता. गावच्या निराधार लोकांना त्याचा खूप आधार होता. गावची मुले शिकावीत, गावचे आरोग्य चांगले राहावे, शेती उद्योग चांगले चालावेत म्हणून तो खूप झटत होता. गुंडांचा बंदोबस्त व्हावा म्हणून तो सतत शहरात जायचा. शासनाकडे त्यासाठी मदत मागायचा. अनेक गुंडांना त्याने पोलिसांच्या स्वाधीन केले होते. कोणाच्याही मालमत्तेचे नुकसान त्याने होऊ दिले नव्हते. अनेकदा प्रयत्न करूनही केवळ सरपंचांच्या जागरूकतेमुळे गावच्या कुणासही गुंड लुबाडू शकले नव्हते. म्हणूनच सरपंचाचा काटा काढायचा त्यांनी कट रचला होता. मग अशा हितकारी सज्जनाची हत्या होऊ द्यायची? त्याला कल्पनाही नसेल या दुष्टांच्या मनसुब्याची. पण आता काय करायचे? आपले प्राण आपण दिले तर पुढला घात टाळायचा नाही. तो मनात सारखा विचार करीत होता. तेवढ्यात ते दहा बारा दणकट माणसांचे टोळके त्याच्या पुढ्यातच येऊन दाखल झाले. त्यांनी तानबाला अडवले. तू कोण, कुठला, कुठे निघालास एवढ्या रात्री वगैरे प्रश्न त्यांनी तानबाला खडसावून विचारले. तानबा हात जोडून म्हणाला, मी त्या पलीकडच्या शहरात राहतो. जोडे चपला शिवतो आणि पोट भरतो. या गावच्या सरपंचाने मला काही लहान मुलांच्या चपला आणि स्वतःसाठी जोडा शिवून मागितला होता. या चपला आणि जोडा घेऊन मी त्यांच्याकडे गेलो होतो. तानबाने खांद्यावरची पिशवी काढली. त्यातले लहान मोठे चपलांचे जोड आणि बूट त्यांना दाखवले. पण सरपंचांच्या घराला कुलूप आहे, घरात कोणीच नाही. संध्याकाळपासून एवढी रात्र होईपर्यंत त्यांच्या दाराशी बसून होतो, पण ते आलेच नाही. शेजारचे मास्तर बाहेरून आलेले दिसले. त्यांना मी सरपंचाबद्दल तेवढ्यात विचारलं तर ते म्हणाले, सरपंच सहकुटुंब लग्नासाठी परगावी गेलेत, आठ दिवसांनी परत येतील, म्हणून निघालो आता परत हा माल घेऊन.
त्या टोळक्याने सरपंचाला शिव्या घातल्या. त्यांचा म्होरक्या दात ओठ खाऊन म्हणाला, अरे रे रे रे, सगळा बेत फसला. आता उद्या तो सरपंच आपली गठडी वळील म्हणजे आपण. लगेच ते टोळके पलीकडच्या झाडात शिरले. तिथे मोटार उभी होती, त्यात बसले. मोटार वेगात दूर निघून गेली. तानबाने समाधानाचा निश्वास टाकला. परमेश्वराच्या मनात आभार मानले. हवा सुटली होती. बरेचसे मळब निघून गेले होते. सरपंचांना सावध केलं पाहिजे. त्याचे ओठ पुटपुटले आणि गावाकडे त्याने एक नजर टाकली. गाव शांत झोपले होते. तर मित्रांनो, कसा वाटला धडा तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवत चला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.